आमच्या मराठा आंदोलकांना जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातोय. या सरकारकडून आमचं आंदोलन मोडीत काढण्याचं जे षडयंत्र कशा पद्धतीने केलं जातंय याचं उत्तम उदाहरण आहे. याच्या गळ्यामध्ये जर आपण बघितलं तर एक मराठा लाख मराठा अशा पद्धतीचे रुमाल आहेत. याच्या हातामध्ये पाण्याची बॉटल आहे, बिस्किटचा पुडा आहे आणि पेरू आहे. याच्यावरून काय दाखवण्यात येत आहे की हा एक आंदोलन आहे, परंतु हा आंदोलक नाही, हा प्रॉपर राहणारा एमपीचा मुलगा मराठा आंदोलकामध्ये कोणी पाठवला? हे षडयंत्र या सदावर्तेंसारख्या वकिलांच्या माध्यमातून केले जात आहे आणि कोर्टापुढे कुठेतरी खोटी बाजू मराठा आंदोलकांची दाखवण्यात येत आहे. मराठा आंदोलक मराठा महाराष्ट्रामध्ये एवढे मोर्चे निघाले, हे शांतताप्रिय पद्धतीने निघाले, परंतु मराठा आंदोलकांना जाणून बुजून कुठेतरी खोटा नॅरेटिव्ह पसरवला जातोय की हुल्लडबाजी करतायत, असं करतायत, मुंबईकरांना त्रास देताय, परंतु मराठा समाजात कोणालाही त्रास देत नाही. हे असे घुसखोर लोक या आंदोलनामध्ये आमच्या घुसताय आणि आमच्या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. याचं हे दुसरं उदाहरण आहे. एक पंधरा मिनिटं अगोदर आम्ही एक दुसरा माणूस पकडला सीएसटी स्टेशनवर, त्याचाही व्हिडिओ बघा. या लोकांचे या हे बघा,
कोण आहे?
मैं आकाश रावत मेरा नाम है, आकाश के।
क्यों आया
मेरे डैडी काम करते हैं यहाँ गोदी ना, मुंबई पोर्ट्रेस। मैं मस्जिद बंदर में रहता हूँ।
यहाँ पे क्यों आया? इनमें क्या
अंदर गया था मैं मिलने मेरे डैडी से, वहाँ वहाँ से स्टेशन जाना पड़ता है ना, तो वहाँ ये ट्रेन में मेरे को मिला था, मैंने हाथ पे पकड़ा था, तो सर ने मेरे को बोला चल थोड़ा तेरे काम है, जो है सही बता देना।
ये कहाँ से आया तुम्हारे को किसने? तो ये सब
ये मेरे को खाने के लिए मिला तो मैंने ले लिया सर।
प्रॉपर का काय
इधर इधर क्यों आया?
प्रॉपर मैं एमपी का हूँ।
इनमें क्यों आया? यहाँ पर क्या काम है आपका?
डैडी से मिलने आया हूँ, मेरे डैडी गिर गए बाइक से यहाँ मुंबई पोर्ट्रेस में गोदी में।
मतलब फिर वहां से तो आप स्टेशन पे आना था, यहाँ पे ये चौक में क्यों आए?
नहीं सर बोले बात करना तो लेके आए आपके पास।
हा एक मराठा लाख मराठाचे रुमाल घेऊन आम्ही सकाळी सात वाजल्यापासून सर्व मराठा आंदोलकांना आमच्या वेळोवेळी आम्ही सांगितलंय, आपल्याला कोर्टाचा अवमान करायचा नाही, आम्ही न्याय देवतेचा सन्मान करणारे लोक आहोत, कोर्टाचा कुठे आम्हाला अवमान करायचा नाही. कोर्टाचे आदेश आहे की सीएसटी स्टेशन खाली करा. आमचे सर सर्व समाज बांधव तिथून निघून गेले. आज एकही घोषणा आपल्याला त्या ठिकाणी होताना दिसत नाहीये. आणि या ठिकाणी या सीएसटी परिसरामध्ये देखील ज्या पद्धतीने सांगितलेलं होतं त्या पद्धतीने आमच्या सर्व आंदोलकांनी दादांच्या शब्दापुढे एक शब्दही मराठा आंदोलक जात नाही.
हे काय होतंय असं?
हा
कोण आहे ते?
बघा, हे असे लोक घुसतायत, हे लोक जे आहेत ना असे, हे लोक असे घुसतायत आणि या लोकांमुळं आमचं आंदोलन कदाचित बदनाम होतं की काय याची सरकारनं पोलिसांनी चौकशी करावी. असे लोक घुसून जर चुकीचं कृत्य केलं असेल तर त्याला जबाबदार कोण? आणि हे सगळे जो उत्तर भारतीय लोक आहेत किंवा बाहेरचे लोक आहेत, हे जर जाणून बुजून आमच्या आंदोलनात घुसून असं चुकीचं करून जर आम्हाला बदनाम करत असतील तर याची चौकशी करावी आणि माननीय न्यायदेवतेने आणि सरकारने याची दखल घ्यावी.
मायबाप सरकार, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हे जर असे घुसत असतील आणि त्याचा डाग जर आमच्यावर देत असेल तर सर्वसामान्य मराठा माणसांना काय करायचं? हे सरकारनं नक्कीच फडणवीस सरकारनं आम्हाला उत्तर द्यावं. एक मराठा, एक मराठा.